स्वागत आहे मित्रांनो माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं आणि निघतोय आपल्या दिशेने बनत राहा ब्लॉगमध्ये. आपला त्यात येड्या आवाज गेला मित्रांनो. बघा आता येड्याला एवढा उशीर आवाज गेला, कोणत्या लेननी चालला तो त्याला तेच कळत नाही. फक्त गाडी पडवायची स्पीडमध्ये एवढंच. तो असो इथं सुरू आहे का बघतोय, दिसतंय दिसते मेंटल. यार यांच्यावर लक्षच ठेवावं लागते. शाबास, चालला वाटतं आता तुम्हाला कुठं इंडिकेटर लगेच बंद झाला. बोला आता ह्या रोडच बंद ठेवला यांनी. चला बरं आहे, माझ्याकडे बघायला लागला बिचारा, म्हणजे काही माणूस तरी.
उलट चालणारे छपरी कधी सुधारणार नाही शेवटी. एका व्हिडिओमध्ये बोलून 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 कंटाळलो माहिती. इकडले इंडिकेटर दिसते का नाही गाडी अशी चालवून राहिला तो साला भैताड. साले अर्ध्यापेक्षा जास्त पागल आहे साले. तू तर आला म्हणा, तू काळजी करू नको, तुला पद्धतशीर नाही व्हायरल करेन. इथे इंडिकेटर लावून मी साईडला इकडून उभा आहे आणि ह्या मेंटल कट मारून चालला मस्तपैकी. आणि कट मारताना पाहिलं पाहिजे कोणाला लागते का नाही लागत गाडी. काय मेंटल आहे उलट चालणार. आणखी पाहुणे कुठे गेलेत का बाकीचे तर माहीत नाही. वा मस्त दिसत. बाकीचे सदस्य कुठे गेले का? अरे हा एक इकडं अवतीभोवती. अरे इच्या तो मित्रांनो हा इकडं आता रोड क्रॉस करत आहे, चाललाय हा. चालला लवकर सटका लागेल इथून. सॉरी मित्रांनो, पण शब्द जरा थोडे तोंडून निघून गेले. बट हा इकडं हा इकडं वर बसलेला आहे. याचं काय उद्योग चालू आहे माहीत नाही. तो तिकडं वर बसलेला आहे. हो एक मिनटं. हा असं वा वा वा. अरे असं पळवला यार या लोकांनी त्याला. असं करू नये शेवटी. गेला ते, पळवला तो. हा हा इकडं आपला मस्तपैकी सुरू आहे, याला पाहूया चला. अरे त्यो भिंतीवरून कुठे चालला की काय? आला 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 मित्रांनो. ओहो असं हम्म हम्म कदाचित यांना भूक लागली असेल मित्रांनो, काहीतरी खाणं सुरू आहे मस्तपैकी.
हो हा हा काय नाही काय नाही बाबा, तुझा तुला डिस्टर्ब नाही व्हायचं, जा आरामात जा, आरामात जा, आरामात. अरे गाड्या घोड्या येत असतात. अरे गाड्या सावकाश चालू. अरे यांना कदाचित लागलं वगैरे तर. हो हो हो, त्याचा हातच नाही आहे, हात नाही बघू शकता, याला हातच नाही आहे. आरामात चालू. अरे गेला हा बिचारा एक. त्याची मित्र संगती बाकीचे इकडे बसलेले आहेत पाहुणे. ओ हो हो, एक एक याकडनं तिकडून जात आहे. हो हो हो, आता गाडी तर हळू चालवायची यांना कळतच नाही, शेवटी मेंटल ते मेंटलच राहणार आहे. काय नाही बाबा, काय काही नाही काही नाही, तुम्ही जावा, तुम्हाला काही नाही डिस्टर्ब करतात. हो हो हो, हा हा असं काही नाही काही नाही काही नाही, जा जा जा. हो हो हो, असं जा जा, आरामात जा. अरे गाडी हळू चालू. अरे त्याच्याकडे बीबी आहे छोटी. हा हा हा, ओस गेले सगळेजण. सो चला आता आपण पण निघाव, सर्वजण गेलेले आहेत. सो मित्रांनो, इथं मी व्हिडिओ करतो आहे एंड. तर आवडल्यास लाईक करा. काही अडचण आली होती मित्रांनो, त्याच्यामुळे जरा व्हिडिओ लवकर संपवतो आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि नमस्कार.